Dapoli शहराच्या राजकारणातील एकमेव प्रभावशाली नेतृत्व म्हणून लोकमान्यता असलेले खालिद रखांगे यांनी पुन्हा एकदा दापोलीच्या नगराध्यक्ष पदाची सूत्र स्वीकारले आहेत. दिनांक 5 मे रोजीच्या विशेष सभेत तत्कालीन नगराध्यक्षा सौ ममताताई मोरे यांच्या विरोधात तब्बल 16 नगरसेवकांनी आणलेल्या अविश्वास ठरावानंतर दापोलीचं नगराध्यक्षपद रिक्त झालं होतं. महाराष्ट्र नगरपंचायती अधिनियमातील तरतुदीनुसार सदर रिक्त झालेल्या पदाचा पदभार रखांगे यांनी स्वीकारलाय. पुढील नगराध्यक्षांची निवड प्रक्रिया होईपर्यंत हा पदभार त्यांच्याकडे राहणार असून शहरातील पावसाळ्यापूर्वीच्या कामांना गती देण्यासाठी रखांगे यांनी तातडीने हा पदभार स्वीकारला असल्याचं देखील बोललं जात आहे. शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष करून केवळ राजकारण एके राजकारण करणाऱ्या ठाकरे गटाच्या कारभाराला वैतागलेल्या दापोलीच्या तब्बल 11 नगरसेवकांनी खालिदभाई यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे विकासाकडे दुर्लक्ष करायला लावणाऱ्या ठाकरे गटाच्या या राजकारणाला तिलांजली देऊन नगरपंचायतीमध्ये सत्ता बदल घडवण्यात खालिदभाई यांनी महत्त्वाची भूमिका निभावल्याचं देखील बोललं जात आहे. आपल्या उपनगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात रखांगे हे दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारतायत. मात्र दुसऱ्यांदा मिळत असलेली ही संधी आपल्या राजकीय प्रवासाला एक वेगळं महत्त्व प्राप्त करून देणारी असल्याचं मत रखांगे यांनी व्यक्त केलंय. shivsena नेते रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वात आपल्याला मिळत असलेली ही नगराध्यक्ष पदाची संधी शहराच्या विकासाला गती देणारी ठरावी असा आपला प्रयत्न राहणार असल्याचं देखील यावेळी रखांगे यांनी सांगितलंय. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.